तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुदानाला तीन महिन्यांपासून लाडक्या बहिणी वंचित असल्याचं शिवसेनेच्या आंदोलनातून दिसून आलंय. यामुळे आक्रमक झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांना घेराव घालत जाब विचारला. शिवसेनेनं घेतलेल्या आक्रमक आंदोलनामुळे महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ पत्र काढत सर्वच अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहिणींची कागदपत्र तपासून अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्या. यामुळे शिवसेनेच्या आंदोलनामुळे लाडक्या बहिणींचं थांबलेलं अनुदान मिळण्यास मदत होणार आहे.
ठिकाणी शिवसेनेच्या वतीने महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. गेल्या मे महिन्यापासून मे, जून, जुलै या काळामध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे महानगरामध्ये त्याचा लाभ मिळालेला नाही आहे. परंतु शासनाने एक पत्र महिला बालकल्याणला या ठिकाणी दिलं होतं की ज्या महिलांना पैसे मिळत नसतील त्यांची पात्र तपासणी करून आम्हाला शासनाला त्या ठिकाणी अहवाल सादर करा. परंतु महिला प्रप प्रकल्प विभागाचे जे महिला विभागाचे जे दोघं कार्यालय आहे या दोघं कार्यालयामध्ये अत्यंत उदासीनता या ठिकाणी आम्हाला दिसून आलेली आहे. अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नाहीत आणि जर अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी काम करायला तयार नसतील तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जर पैसे मिळत नसतील तर याला जबाबदार कोण? महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी जी कल्याणकारी योजना महिलांना चालू केलेली आहे या योजनेमुळे जो सन्मान निधी पंधराशे रुपये ज्या आमच्या महिला भगिनींना मिळतो त्या पंधराशे रुपयामुळे त्यांना जीवनाचा आधार त्या ठिकाणी मिळालेला आहे. पण प्रशासनाच्या या गलथान कारभारामुळे आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये आणि महानगरामध्ये हजारो भगिनी त्या ठिकाणी वंचित राहत आहे. आम्ही प्रशासनाला विनंती केली की ज्या काही अडचणी असतील त्याचा सर्वे करा आणि ज्या पात्र आमच्या भगिनी असतील त्यांना त्या ठिकाणी पात्र करून या ठिकाणी योजनेचा लाभ द्या. आठ ते दहा दिवसामध्ये जर यांनी सर्वे पूर्ण करून शासनाला अहवाल जर नाही दिला तर या दोघं कार्यालयावर या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन या ठिकाणी जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात येईल.
दरम्यान यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, मनोज कोळेकर, प्रवीण वाडलेकर, बबलू शेख, अनिल जगताप, भटू गवळी, अशफाक मनियार, शेखर बडगुजर, असलम खाटीक, संदीप चव्हाण, किरण अगलावे, इम्रान शेख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lumbini news, Dhule.